संकटाच्या काळात आपलीच माणसं आपली साथ सोडून जातात असं म्हटलं जातं. असंच काहीतरी शरदचंद्र पवार यांच्यासोबत घडतंय का, हेच पाहणार आहोत आजच्या या विशेष भागातून. आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीत प्रचंड मोठा यश मिळवल्यानंतर विधानसभा निवडणुकीत मार खाल्लेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सध्या मोठा धक्का बसणार असल्याची माहिती you twenty four न्यूजच्या हाती आली आहे. आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार यांचे आठ खासदार निवडून आले होते आणि त्या आठ खासदारांपैकी सहा खासदार शरद पवार यांना सोडचिठ्ठी देऊन भाजपासोबत जाण्याच्या तयारीत असल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीत प्रचंड मोठा यश मिळवल्यानंतर विधानसभा निवडणुकीत मार खाल्लेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सध्या मोठा धक्का बसणार असल्याची माहिती you twenty four न्यूजच्या हाती आली आहे. आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार यांचे आठ खासदार निवडून आले होते आणि त्या आठ खासदारांपैकी सहा खासदार शरद पवार यांना सोडचिठ्ठी देऊन भाजपासोबत जाण्याच्या तयारीत असल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. राज्यात मोठं राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळालं. आपण पाहिलं की मोठा स्ट्राईक रेट त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळाला. त्यांचे आठ खासदार त्यावेळी निवडून आले होते. त्यानंतर कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला त्याच पद्धतीने यश मिळेल असं वाटत असताना भाजप आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि कुठेतरी राज्यात भाजपाची सत्ता या ठिकाणी आलेली आपल्याला दिसत आहे. हे सर्व घडामोडी पाहता आता खासदार निलेश लंके यांच्यासह सहा खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून सोडचिठ्ठी घेऊन कुठेतरी भाजपाला पाठिंबा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आमच्या हाती आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर शरद पवारांची साथ सोडण्यामागची काही प्रमुख कारणे सांगितले जात आहेत. त्यामध्ये जर पाहिलं तर सत्तेमध्ये असून कुठेतरी विकास कामं जास्त करता येतील असं जरी सांगण्यात येत असलं तरी यामागचं कारण वेगळं काहीतरी असू शकतं हे मात्र नाकारता येत नाही. आपण जर पाहिलं तर निलेश लंके यांनी सुपा येथे झालेल्या एका कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान सांगितलं होतं की महिनाभर थांबा, तुम्हाला गुड न्यूज देतो. तर सध्या राजकीय वर्तुळात या चर्चांना उधाण आलंय. हीच का ती गुड न्यूज? निलेश लंके जी गुड न्यूज देणार होते ती हीच होती का की भाजपासोबत ते जाणार आहेत? या व्यतिरिक्त त्यांनी सूचक असं वक्तव्य केलं होतं की राणी लंके आमदार होतील किंवा महिनाभरात गुड न्यूज देतो, तर कुठेतरी विधान परिषदेवर राणी लंके यांना भाजपाच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या माध्यमातून घेणार घेण्यात येणार आहे का, अशा सर्व राजकीय चर्चांना सध्या उधाण आलंय. आपण जर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे सध्या आठ खासदार आहेत. यामधील सहा खासदार त्यांची साथ सोडणार असल्याचं सांगितलं जातंय, ज्यामध्ये त्यांचे दोन विश्वसनीय म्हणजे एक त्यांची मुलगी खासदार सुप्रिया सुळे आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त विश्वसनीय मानले जाणारे खासदार अमोल कोल्हे, हे दोघं जर सोडले तर इतर सहा खासदार त्यांची साथ सोडणार असल्याचं सांगितलं जातंय. आपण जर एकंदरीत चित्र पाहिलं तर कुठेतरी ज्या इलेक्शन झाले होतं लोकसभेमध्ये सत्ता त्यावेळी मिळाली नव्हती आणि आता कुठेतरी वाटत होतं की महाविकास आघाडीची सत्ता येईल, परंतु भाजपाने आणि महायुतीने महाविकास आघाडीचा मोठा पराभव केला आणि आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी पार पडला, ज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. याच्यानंतर आता ही मोठी धक्कादायक बातमी आपल्या समोर आली आहे की खासदार निलेश लंके यांच्यासह सहा खासदार भाजपाला पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. ते अजित पवार गटात प्रवेश करतील की थेट भाजपामध्ये जातील हे अद्याप स्पष्ट झालं नसून ते महायुतीत जातील हे मात्र निश्चित झाल्याचं सांगितलं जातंय. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर निलेश लंके यांच्या कार्यालयातून तेरा डिसेंबरची विमानाची तिकिटे दिल्लीसाठी बुक करण्यात आली आहे. यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, हेच ते कारण आहे का अशा सध्या चर्चा रंगताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत असा निर्णय निलेश लंके किंवा हे जे इतर सहा खासदार आहेत हे का घेत आहेत हे अद्याप स्पष्ट झालं नसून कुठेतरी विकास कामे जास्तीत जास्त करता येतील या मुद्द्यावरून निलेश लंके आणि त्यांच्यासह सहा खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून सत्तेत असलेल्या भाजपासोबत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याचबरोबर आपण ज्या पद्धतीने पाहिलं की तेरा डिसेंबरचा मुहूर्त ठरवण्यात आलाय, ज्यामध्ये शरद पवार यांचा वाढदिवस तेरा डिसेंबरला असतो. दुपारी शरदचंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर त्याच संध्याकाळी बंड हाकला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. कारण एकंदरीत आपण जर रेफरन्स पाहिलं तर निलेश लंके यांच्या कार्यालयाकडून तेरा डिसेंबरची दिल्लीसाठीची तिकिटे देखील बुक करण्यात आली आहे. यामध्ये काही नगरच्या लोकांचा देखील समावेश आहे. असं जर घडलं तर आपल्याला येणाऱ्या काळात विविध राजकीय समीकरण बदलताना आपल्याला दिसतील. जर आपण अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर कुठेतरी सुजय विखे यांचा पराभव करून निलेश लंके हे विजयी झाले होते, परंतु भविष्यात जर निलेश लंके आणि इतर जे खा जे सहा खासदार त्यांच्यासोबत भाजप महायुती सोबत जाण्याच्या तयारीत आहे, असं जर घडलं तर कुठेतरी नगरच्या राजकारणात निलेश लंके हे सध्या खासदार म्हणून आहेत आणि विद्यमान खासदार म्हणून ते एक स्ट्रॉंग चेहरा म्हणून महायुतीला त्या ठिकाणी रिप्रेझेंट करतील आणि यामुळे सुजय विखे यांना कुठेतरी शिर्डीत चाचपडताळणी करावी लागू शकते. तर एकंदरीत हे जे वृत्त आहे किंवा हे सूत्रांकडून जी मिळालेली माहिती आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खासदार निलेश लंके हे भाजप महायुतीसोबत जातील का, किंवा जे सहा खासदार आहेत ते शरदचंद्र पवार यांची साथ सोडून कुठेतरी महायुतीला समर्थन देतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.